नुसतं किंग कोब्राचं नाव जरी घेतलं तर अनेक लोकांची बंबेरी उडते. प्रचंड अशी लोक या किंग कोब्राला घाबरत असतात. किंग कोब्रा सर्पाच्या अनेक खतरनाक जातीपैकी एक असा आहे, जो सर्वाधिक विषारी आणि खतरनाक अशी प्रजाती आहे. साधासुद्धा सापाला जरी पाहिलं तरी घाबरणारे मात्र किंग कोब्राला पाहून अशीच बेशुद्ध पडतील. काही ना तर स्वप्नात जरी साप दिसला तरी दचकून जाग येते. साप म्हटलं की बाऱ्या बाऱ्यांच्या अंगाला गुदमरून घाम फुटत असतो. पण काही लोक असे देखील आहेत ज्यांना सापाची बिलकुल भीती वाटत नाही आहे. काही माणसासाठी साप म्हणजे एक प्रकारे खेळणं झालेलं आहे. पण सापाबरोबरचा असा हा खेळ कधी जीवघेणा होईल याचा अंदाज देखील लावता येऊ शकत नाही. सापासोबत मस्ती करून त्यांचे व्हिडिओ इंटरनेटवर viral करण्याची क्रेज दिवसेंदिवस वाढताना आपल्याला पाहायला मिळते. पण हा वेडपणा काही तरुणाच्या अंगलट आल्याच्या देखील धक्कादायक घटना आपण पाहिली असतील. अशाच प्रकारचा एक सापाचा थरकाप उडवणारा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड असा viral होत आहे. बिहारमधील सहरसा येथील एका तरुणीला विषारी सापाचा डान्स करणे मात्र महागात पडलेले आहे. लाईव्ह शोच्या कार्यक्रमादरम्यान या महिलेला विषारी कोबरानं दंश केल्याची घटना समोर आलेली आहे. तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकता, एक महिला स्टेजवर साप गळ्यात अडकवून डान्स करताना दिसते. या महिलेचा डान्स पाहण्यासाठी गावकरी देखील जमल्याचं व्हिडिओमध्ये पाहायला मिळते. यावेळी अचानक नाचता नाचता महिला गोल गोल फिरून गोल गोल फिरून जोरात स्टेजवर कोसळते. यावेळी तिथे उपस्थित सगळे तिला उचलून स्टेजच्या मागे घेऊन जाताना दिसत आहेत. अशा प्रकारे विषारी सापासोबत खेळ केल्यावर अशा प्रकारे त्याचे परिणाम देखील भोगावे लागतात. हा व्हिडिओ इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आलेला आहे. आतापर्यंत हजारो लोकांनी हा व्हिडिओ पाहिला आहे, तर अनेक लोकांनी या व्हिडिओला कमेंट्स देखील केलेले आहेत. तर एका नेटकऱ्याने म्हटलेलं आहे, हा काय वेडेपणा आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ पाहून काय वाटतं नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया लिहा आणि आपल्या S S marathi news या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.